आज आपण एका अशा विलक्षण संताची गोष्ट ऐकणार आहोत ज्यांनी जात धर्माच्या पलीकडे जाऊन लाखो लोकांना एकत्र आणलं. हो, आपण बोलतोय शिर्डीचे साईबाबा यांच्याबद्दल. त्यांची कहाणी खरं तर श्रद्धा आणि मानवतेच्या एकतेचं एक चालतं बोलतं उदाहरण आहे. आणि हाच तर मुख्य प्रश्न आहे, नाही का? विचार करा, एक असा माणूस जो कुठून आला, त्याचं नाव काय, तो कोण होता, हे कुणालाच नीटसं माहीत नाही, पण तरीही आज त्यांचं नाव करोडो लोकांच्या मनात आणि ओठांवर आहे. हे सगळं घडलं तरी कसं? चला तर मग हाच रहस्यमय प्रवास आपण उलगडून पाहूया. ठीक आहे, तर सुरुवात करूया त्यांच्या आगमनापासून. आपण थेट जाऊया इतिहासात, शिर्डी नावाच्या एका लहानशा गावात, जिथे ही सगळी गोष्ट सुरू झाली. हे बघा, साधारणपणे अठराशेच्या दशकाच्या मध्यातली गोष्ट आहे. एक तरुण किशोरवयीन फकीर अचानक शिर्डी गावात येतो आणि एका कडुलिंबाच्या झाडाखाली ध्यान करत बसतो. काही काळानंतर तो तिथून निघून जातो आणि मग काही वर्षांनी एका लग्नाच्या वरातीसोबत परत येतो. आणि तेव्हाच गावचे पुजारी म्हाळसापती त्यांना बघून उत्स्फूर्तपणे म्हणतात, या साई, म्हणजे या संत. आणि हेच नाव साई त्यांच्यासोबत कायमचं जोडलं गेलं. त्यानंतर तब्बल साठ वर्ष त्यांनी एका जुन्या पडक्या मशिदीलाच आपलं घर बनवलं आणि तिला नाव दिलं द्वारकामाई. बरं, आता त्यांच्या आयुष्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया आणि तो म्हणजे त्यांनी दोन मोठ्या धर्मांना एकत्र जोडण्याचं जे काम केलं त्याकडे. हे खूपच विलक्षण आहे. बघा, बाबांनी हिंदू आणि मुस्लिम परंपरांना इतक्या सहजपणे एकत्र आणलं होतं. विचार करा ना, ते राहत होते एका मस्जिदीत, पण त्याच मस्जिदीत त्यांनी एक धुणी म्हणजे पवित्र अग्नी सतत पेटता ठेवला होता. त्यांच्या तोंडी नेहमी अल्लाह मलिक हा जप असायचा, पण त्याच वेळी ते लोकांना आशीर्वाद म्हणून त्या धुणीतील उदी म्हणजे पवित्र राख देत असत. हे फक्त दोन धर्मांचं मिश्रण नव्हतं, तर त्यातून ते हेच दाखवत होते की मार्ग वेगवेगळे असले तरी सत्य एकच आहे. ते स्वतःच याचं एक जिवंत प्रतीक होते. आणि हेच हेच त्यांच्या संपूर्ण आयुष्याच्या शिकवणीचं सार होतं. सबका मालिक एक. फक्त तीन साधे शब्द, पण यात त्यांनी संपूर्ण विश्वाचं सत्य सांगितलं. हा एक असा संदेश आहे जो आजही तितकाच किंबहुना त्याहूनही जास्त महत्त्वाचा वाटतो. आणि हो, बाबा फक्त बोलून थांबले नाहीत, त्यांनी ते करून दाखवलं. त्यांनी एक अद्भुत गोष्ट केली. हिंदूंचा रामनवमी हा सण आणि मुस्लिमांचा उरूस हे दोन्ही उत्सव एकाच दिवशी साजरे करायला सुरुवात केली. विचार करा, एकाच ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम एकत्र येऊन उत्सव साजरा करत होते. त्या काळात जेव्हा समाजात जातधर्माची बंधनं खूपच कडक होती, तेव्हा बाबांची द्वारकामाई मात्र प्रत्येकासाठी, अगदी प्रत्येकासाठी खुली होती. ही साधी गोष्ट नव्हती, ही एक प्रकारची सामाजिक क्रांतीच होती.
आता वळूया त्यांच्या चमत्कारांकडे. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, बाबांचे चमत्कार हे काही जादूटोणा किंवा शक्तिप्रदर्शन नव्हतं, तर ते त्यांच्या अफाट करुणेचं आणि लोकांच्या मनात श्रद्धा जागवण्याचं एक साधन होतं, एक माध्यम होतं. ही दिव्यांची गोष्ट तर अनेकांना माहीत असेल. एकदा काय झालं, काही व्यापाऱ्यांनी गंमत म्हणून बाबांना तेल द्यायला नकार दिला. आता बाबा काय करणार? पण ते चिडले नाहीत, त्यांनी वाद घातला नाही. ते शांतपणे उठले, जवळच्या विहिरीतून आपल्या डब्यात पाणी भरून आणलं आणि तेच पाणी त्यांनी दिव्यांमध्ये ओतलं. आणि काय आश्चर्य, ते दिवे पाण्यावर संपूर्ण रात्रभर तेजस्वीपणे जळत राहिले. यातून त्यांना हेच दाखवायचं होतं की तेल वातीपेक्षाही आतली श्रद्धा जास्त महत्वाची आहे. श्रद्धा हेच खरं इंधन आहे. अनेकांसाठी बाबा एक वैद्यच होते. त्यांच्या द्वारकामाईत जी धुनी सतत जळत असे, त्यातील राख म्हणजे उदी हेच त्यांचं औषध होतं. लोक सांगतात की पूर्ण श्रद्धेने लावलेली ती उदी मोठमोठे आजार बरे करायची. पण गंमत म्हणजे बाबा कधीच याचं श्रेय स्वतःकडे घ्यायचे नाहीत. ते नेहमी म्हणायचे, अरे मी कोण बरे करणारा, तो वर बसलेला मालकच सगळं करतो. आणि ही एक घटना तर त्यांच्या करुणेचा कळसच म्हणावी लागेल. एकदा ते धुनीजवळ बसले होते आणि अचानक काहीही न बोलता त्यांनी आपला हात त्या धगधगत्या आगीत घातला. लोकांना काही कळे ना की हे काय करतायत. थोड्या वेळाने बातमी आली की त्याच क्षणी दूर एका गावात एका लोहाराचं लहान मूल चुकून तापलेल्या भट्टीत पडलं होतं. असं म्हणतात की बाबांनी त्या बाळाच्या सगळ्या वेदना स्वतःच्या हातावर घेतल्या आणि त्याला वाचवलं. ही फक्त एक गोष्ट नाही, प्रेम आणि करुणा काय असू शकते याचं हे एक जिवंत उदाहरण आहे. तर ह्या सगळ्या घटनांमधून आणि त्यांच्या कृतींमधून त्यांच्या शिकवणीची दोन मुख्य सूत्र आपल्याला दिसतात. खरं तर त्यांनी आपलं संपूर्ण तत्त्वज्ञान फक्त आणि फक्त दोन सोप्या शब्दांमध्ये सांगितलं. पहिला शब्द आहे श्रद्धा. आता श्रद्धा म्हणजे केवळ पूजापाठ करणं नव्हे, तर त्या ईश्वरी शक्तीच्या योजनेवर पूर्णपणे विश्वास ठेवणं. आपलं काम, आपलं कर्तव्य आपण प्रामाणिकपणे करत राहायचं आणि पुढे काय होईल, याचं फळ काय मिळेल याची चिंता न करता सगळं त्या मालकावर सोपवून द्यायचं. याला म्हणतात खरी श्रद्धा. आणि दुसरा शब्द आहे सबुरी. सबुरी म्हणजे संयम, धीर. आयुष्यात प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तेव्हा हवी तशी घडत नाही. सबुरी म्हणजे योग्य वेळेची वाट पाहण्याची शक्ती. बाबा नेहमी सांगायचे की देवाच्या योजनेत थोडा उशीर होऊ शकतो, पण अन्याय कधीच होत नाही. धीर धरला तर योग्य फळ नक्की मिळतं. आणि म्हणूनच त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येकाला त्यांचा एकच आणि सगळ्यात महत्त्वाचा उपदेश असायचा, श्रद्धा आणि सबुरी ठेवा.
हे दोन शब्द म्हणजे खरं तर सुखी आणि समाधानी आयुष्याची गुरुकिल्लीच आहे. एकोणीसशे अठरा साली बाबांनी आपला देह ठेवला, पण त्यांची कहाणी इथे संपली नाही. उलट आपण म्हणू शकतो की तिथूनच त्यांच्या एका कधीही न संपणाऱ्या चिरंतन वारशाची खरी सुरुवात झाली. एक असा वारसा जो आज शंभर वर्षानंतरही वाढतच चालला आहे. महासमाधी घेण्यापूर्वी पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा रोजी त्यांनी एक वचन दिलं होतं. ते म्हणाले, मी फक्त देह सोडून जात आहे, पण माझ्या समाधीतून मी तुमच्या प्रत्येक हाकेला उत्तर देईन. आणि तसंच झालं. त्यानंतर साई सच्चरित्र हा ग्रंथ प्रकाशित झाला आणि बाबांची कीर्ती जगभर, अगदी घराघरात पोहोचली. भारतीय लोक जगभरात जिथे जिथे गेले तिथे त्यांनी बाबांचा संदेश नेला आणि आज आज तर शिर्डी हे भारतातल्या प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक बनलं आहे. जरा या आकड्याचा विचार करा. सणासुदीच्या दिवसांमध्ये शिर्डीत दररोज, हो दररोज एक लाखापेक्षाही जास्त भाविक दर्शनासाठी येतात. हे आकडेच सांगतात की त्यांचा प्रभाव आजही किती जिवंत आणि किती मोठा आहे. आणि हा वारसा आजही तितकाच जिवंत आहे बरं का. बाबांनी स्वतः पेटवलेली ती धुनी शंभर वर्षांपेक्षा जास्त काळ होऊन गेला तरी आजही तशीच अखंड जळत आहे. त्यांच्या नावाने चालणारी हॉस्पिटल्स, अन्नछत्र आजही लोकांची सेवा करत आहेत. आणि हे सगळं फक्त भारतातच नाही, London, Toronto, Sydney, New York अशा जगभरातल्या मोठ्या शहरांमध्येही आज साईबाबांची मंदिरे आहेत आणि त्यांचा संदेश पोहोचवत आहेत. आणि हेच ते वचन, मी माझ्या समाधीतूनही जिवंत असेन, जे आजही लाखो लोकांना जगण्याची शक्ती आणि प्रेरणा देतं. त्यांच्या भक्तांसाठी बाबा हे फक्त इतिहासातले एक संत नाहीत, तर एक अशी जिवंत शक्ती आहेत जी आजही त्यांच्यासोबत आहे असं त्यांना वाटतं. तर मग शेवटी एक प्रश्न मनात येतोच. आजच्या जगात जिथे आपल्याला सगळीकडे मतभेद, भांडणं आणि विभाजन दिसतं, तिथे साईबाबांनी सांगितलेली ही दोन साधी सोपी तत्त्व, श्रद्धा आणि सबुरी, किती महत्वाची ठरू शकतात? या दोन शब्दांमध्ये खरंच किती मोठी ताकद लपलेली असेल, नाही का? हा नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.